ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा ठाणे तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भारतीय संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त ठाण्यामध्ये भव्य संविधान गौरव यात्रा काढण्यात आली. या रॅलीत आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, बौद्ध धर्मगुरू भंते, माजी नगरसेवक संदीप लेले, नारायण पवार, भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, सुरेश कांबळे, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, सचिन पाटील, राजेश गाडे, विशाल वाघ, कृपाल कांबळे, प्रदीप जाधव, अनेक भीमसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जय घोषाने वातावरण भीममय झालं होतं. भाजपाच्या खोपट कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तसबीरला पुष्पहार घालून भंते यांच्या उपस्थितीमध्ये वंदन देऊन रॅलीस सुरुवात करण्यात आली. आंबेडकर रोड, कोर्टनाका येथील संविधान चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुढे बाजारपेठेतून स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ रॅली संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब रोड आंबेडकर रोडवरती उपस्थित नागरिकांनी रॅलीचं जोरदार स्वागत केलं. या ठिकाणी जयंती देखील साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी भेट देऊन नागरिकांना शुभेच्छा दिल्या. पुढे कोर्टनाका येथील अशोक स्तंभ येथे असलेल्या संविधान प्रतिमेस आमदार केळकर, आमदार डावखरे, संजय वाघुले व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पुष्पवृष्टी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला.
रत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सदोता सदोतीसावी एकशे चौतीसावी जयंती आणि संविधान ज्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्ताने आम्ही तमाम सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी यांच्या पुढाकाराने आज एक संविधान गौरव रॅली काढली आणि कानाकोपऱ्यामधले सैनिक या ठिकाणी सहभागी झाले आणि एक मानवंदना देखील दिली आणि संविधानाचा महत्त्व आणि संविधानाचा गौरव या रॅलीच्या माध्यमातून केला. या शहरामध्ये खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडला त्यांच्या पदस्पर्शाने हे पावन झालेलं शहर आहे, त्याच्यामुळे हे एक सांस्कृतिक शहर आहे आणि सर्व अठरा पगड समाजामधली ताकद या शहरामध्ये आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या यात्रेच्या निमित्ताने गौरव यात्रा जी काढली त्या निमित्ताने हा एक संकल्प आहे. विश्वरत्नाने जी घटना बनवली त्या घटनेचा आदर करण्याचा, आपल्या कर्तव्याचं पालन करण्याचा हा संकल्प जो बाबासाहेबांनी दिला की सामाजिक न्याय, सामाजिक सर्वांचा विकास हा परिपूर्ततेकरता आपण कटिबद्ध होण्याचा आजच्या या दिवशी आपण संकल्प करत असतो. मी तमाम सगळ्या आपल्या बांधवांना आवाहन करेन की हा संकल्प घेऊन आपण पुढे जाऊया. हाच विचार हा देशाला तर तारणार आहे, विश्वाला देखील पुढे घेऊन जाणारा असा मजबूत असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे आणि त्याचा हा संकल्प करण्याचा देखील दिवस आहे.
डॉक्टर.